नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, loksabhaelection, पुण्याचे loksabhaelection आता सुरू आहे. सगळीकडे निवडणुकीचे वातावरण आहे. आता आपण आलेलो आहोत खडकीमध्ये. खडकीमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातलं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आता बोपोडीमध्ये खडकीमध्ये करण्यात येणार आहे. या ठिकाणी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. चला तर जाऊयात या कचेरीच्या उद्घाटन समारंभामध्ये. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते या कचेरीचे उद्घाटन होत आहे. या ठिकाणी खडकीतील शाखेचं उद्घाटन होत आहे ऑफिसचं.
पाहूनच सगळ्यांच्या मनात धास्ती घेतलेली सगळ्यांनी, विरोधी पक्षांनी, की या ठिकाणी आपलं काय आता या ठिकाणी खरं नाहीये.
तसेच या प्रयत्नांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक वाटा असेल हे अशी मी आज इथं ग्वाही देतो व विजयाचा गुलाल आपण 4 जूनला खडकीत याच ठिकाणी उधळू.
झालेले खरं म्हणजे आपण 25 तारखेला मुरली फॉर्म भरला, तर म्हणजे तो फॉर्म नव्हता भरला, तर आपली विजयाची रॅली होती. करायचं आहे की पुण्यामध्ये आपल्या मतदारसंघातून सर्वात जास्त मतदान हे मुरली अण्णा मोहोळ यांना व्हायला पाहिजे.
आमदार माननीय श्री सिद्धार्थदादा शिरोळे या सर्वांचं स्वागत करते.
पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी खडकी विभागामध्ये त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन शिवाजीनगर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सिद्धार्थजी सुळे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. फ्रान्सिस डेव्हिड असतील, सर्वच कार्यकर्ते, राहुल असेल, प्रवीण असेल, सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तयारी चालू केली. आपण रातोरात या ठिकाणी फ्रान्सिस डेव्हिड रातोरात या ठिकाणी संपूर्ण कचेरीचं स्पॉन्सर डेकोरेशन करून दिलं.
भारतीय जनता पार्टीचा मुरलीधर मोहोळ आगे बढ़ो, सिद्धार्थजी शिरोळे आगे बढ़ो. उद्घाटन झालंय असं मी या ठिकाणी आमदार साहेब जाहीर करतीलच.
करायला पाहिजे. जसं दादांनी सांगितलं, आपण कुठलाही प्रॅक्टिकली बोलायला गेलं तर आपण सर्वांनी कुठल्याही हिरोची वाट न बघता सर्वांनी दिलेल्या वेळेत सर्वांनी एकत्र होऊन काम करायला पाहिजे. त्या त्या वेळेत आपण मोठ्या संख्येने जर फिरलो.
आज आपल्या महायुतीचे लोकप्रिय उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या निवडणुकीची कचेरी ही भव्य कचेरी ही खडकीमध्ये आता त्याचं उद्घाटन झालं आहे आणि मला खूप आनंद आहे की महायुतीचे आपले सगळेच घटक पक्ष हे इथे आता उपस्थित आहेत आणि पुढचे 15 दिवस हे सर्वजण मिळून संध्याकाळी 6 वाजता एकत्र होतील आणि सर्व खडकीमध्ये फिरून व्यापक घरोघरी जाऊन मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्याची विनंती हे नागरिकांपर्यंत करतील. आणि मला पूर्ण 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 विश्वास आहे की आत्तापर्यंत जेवढं मताधिक्य हे 2014मध्ये आणि 2019मध्ये खडकीतनं भारतीय जनता पार्टीला मिळालं आहे त्याच्यापेक्षा जास्ती मताधिक्याने यंदा आपले उमेदवार मुरलीधरांना, महायुतीचे उमेदवार मुरलीधरांना मोहोळ हे निवडून येतील आणि त्याच्यात खडकीकरांचा आणि आपल्या या सर्व महायुतीचा सर्वात मोठा सहभाग असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळासाठी मी सर्वांना शुभेच्छासुद्धा देतो आणि सर्व नागरिकांना खडकीच्या मी विनम्र अभिवादन करतो की आदरणीय मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपण 13 मेला कमळाच्या समोरचं बटन दाबून मुरलीधरांना मोहोळ यांना प्रचंड मतांनी विजयी करा.
जय श्री राम. आज खड़की में बहुत उत्साह के साथ भाजपा की कचहरी का उद्घाटन हुआ है और सभी हमारे घटक पक्ष, मित्र पक्ष इस कार्य में उपस्थित थे और ये बहुत गर्व की बात है कि हर पक्ष भाजपा का साथ निभा रहा है और भाजपा का अच्छे से साथ देने वाला है. और मैं यहाँ पूरे विश्वास के साथ कहना चाहूँगी कि खड़की से मेरी सभी महिलाएं भाजपा को और मुरलीधर अन्ना मोहोळ को विजय करने में पूरा पूरा सहयोग करेंगी और इस बार मुरली अन्ना को हम बहुत ज़्यादा मतों से उनका विजयी, उनको विजयी करेंगे, ये मैं आश्वासन देती हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.
आज या ठिकाणी Pune लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या संपर्क कार्यालयाचं कचेरीचं उद्घाटन खडकी भागामध्ये झालं. या उद्घाटनाला आमदार सिद्धार्थदादा सुर्वे साहेब खास करून उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे महायुतीचे सर्वच घटक पक्ष सर्वांच्या सहकार्यानं ही कचेरी आजपासून चालू झालेली आहे. आजपासून या कचेरीमधून खडकी परिसरामधील 8 वॉर्डामध्ये प्रचाराचं नियोजन या ठिकाणी बसून सर्वच महायुतीतील घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी करतील आणि त्याप्रमाणे रोजचं नियोजन करून महायुतीचे सर्व पदाधिकारी खडकी भागामध्ये प्रचार रोज करण्याचं नियोजन करतील, एवढंच मी सांगतो. आणि नक्कीच या ठिकाणी खडकीतून भारतीय जनता पार्टीला मताधिक्य मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी सांगतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार श्री मुरलीधरांना मोहोळ यांच्या प्रचाराच्या मुख्य कचेरीचं उद्घाटन खडकी भागामध्ये झालेलं आहे. यावेळेस महायुतीचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे pune शहर माथाडीचे अध्यक्ष हर्षदप्पा बोडके, खडकी विभागाचे युवा राष्ट्रवादीचे अध्यक्ष लोकेशजी मोरे या ठिकाणी उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. आणि या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आम्ही ग्वाही देतो की मुरलीधर अण्णा मोहोळ यांना खडकी भागातून प्रचंड मताधिक्य मिळेल आणि pune शहर लोकसभेतनं प्रचंड मताधिक्याने अण्णा विजयी होतील. धन्यवाद.
ऐक ना
ए बनसोडे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आज खडकीतील जी कचेरी आहे त्या कचेरीचं उद्घाटन झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या पत्रक वाटप जे आहे हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपण बघतोय कचेरीचं उद्घाटन झाल्यानंतर सर्व पक्षीय पदाधिकारी जे आहेत मित्र पक्षातले हे या कार्यक्रमामध्ये.